झटपट अशी बनणारी रेसिपी आज मी बनवणार आहे. त्याच्यासाठी एक टोमॅटो घेतला आहे, एक कांदा घेतला आहे आणि छोट्या छोट्या आकाराचे 3 बटाटे घेतले. काय करायचं, कसं आहे आता डब्याला काय करायचं, लहान मुलांना खायला काय करायचं, नात माझी मध्ये मध्ये आवाज देते, मग त्याच्यामुळं काय करायचं टेन्शन येतं. भाजीला असून पण टेन्शन येतं, काय भाजी करायची काय नाही. त्याच्यामुळं आज मी ही रेसिपी आणली आहे, तुम्हाला करून दाखवते. बघा झटपट होण्याची. हे बघा सगळं असं ह्या पद्धतीनं हे टोमॅटो चिरून घेतला आहे, ते कांदा आहे, हे बटाटा, हे कोथिंबीर सगळं चिरून घेतलं आहे. हे आता अशाच ह्या पद्धतीनं चिरून घ्यायचं. कसं आहे, भाज्या भरपूर असते ती, पण काय करायचं हे टेन्शन येतं, हे कोडं येते. मग आता झटपट रेसिपी कशी बनवायची, गडबडीने जायचं असते, मिस्टरांना जायचं असते, मुलांना शाळेत डबा द्यायचा असते, त्याच्यामुळं ना हे जितक्या लवकर होता होईल तेवढी बनायची ही आपण रेसिपी बनवूया. हे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अजून हे ज्वारीचं पीठ आहे, हे बेसन आहे. हे तिन्ही पीठ आपण एकत्र करून घेऊया. हळद टाकली, काश्मीरी लाल तिखट टाकून घेते चवीनुसार. कसं तुमच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट टाकून घेऊ शकता. हे आपली कस्तुरी मेथी आहे, हे धना जिरा पावडर आहे, हे ओवा आहे. हे का ह्या पद्धतीनं असं मिक्स करून घेतले मी, एकत्र केलं आहे. ह्याच्यात आता थोडं थोडं पाणी टाकून घेऊन आपण मळून घेऊया. असं मळायचं, एकत्र मळायचं, एक जीव करायचं. चांगलं मऊ नरम मळलं ना तर खायला चवीला चांगलं लागते, मऊ होते. माझी नात तरी ना भांडे खडबड खडबड सारखी भांड्यात राहती, ऐकत नाही, किती बोललं किती सांगितलं तरी. लहान आहे ना, 7-8 महिन्याची आहे, ऐकत नाही ते. हे बघा ह्या पद्धतीनं मळून झालं आहे असं घट्ट. ह्याच्यामध्ये कसं हे बटाटा, कांदा, टोमॅटो, कस्तुरी मिरची ह्या काय मेथी असल्यामुळं ना ही खायला इतकी चव लागते, इतकी भारी लागते, अप्रतिम लागते, खायला टेस्टी भारी लागते. आणि लहान मुलं मोठे माणसं सगळे आवडीनं खातात, चवीला असं चांगलं लागते. कधीतरी भाजी बिजी नसली केली जरी भाजी असली तरी पण कसं असतंय, कंटाळा येतं रोज रोज तेच डाळ भाज्या खाऊन. म्हणून असं का वेगळ्या पद्धतीने करायचं. मग मी लाल टाकले तिखट, तुम्ही हिरवी मिरची जरी टाकलं तरी चालेल, तुमच्याकडे जे मिरची आहे ते ते तुम्ही टाकून घेऊ शकता आपल्या आपल्या आवडीनुसार. असं मस्त ह्या पद्धतीनं मळून घ्यायचं. आता ह्याला 5 मिनटं मी झाकून ठेवते, मग झाकून ठेवून आपण करून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकता हे असं झालं पीठ मळून 5 मिनटं झाले ह्याला. आता असं मऊ करून घ्यायचं, थोडं मऊ करून घेतलं ना करताना सोपं पडतं आपल्याला, चांगलं येते, नरम होते आपलं पराठा. पराठा म्हणा, धपाटा म्हणा किंवा काही म्हणा, असं मस्त घ्यायचं मग नरम करून. हे बघा, बघू शकता, हे माझ्याकडे एक रुमाल आहे पांढरा, मी पांढरा रुमाल घेतला आहे. तुमच्याकडे जे बी असेल पांढरा कपडा, ती सुती कॉटनचा कपडा घ्यायचा. कॉटनचा कपडा घेतला ना त्याच्यावरती चांगलं येते कॉटनच्या कपड्यावरती. हे असं पॉलिस्टरचा कपडा असला ना कसं होते, ते तेव्हा गरम असते तेव्हा चिटकून जाते, त्याच्यामुळं ना हेच कपडा घ्यायचा असा. असं ह्या पद्धतीचा उंडा घ्यायचा. हे असं ह्या हाताने असं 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 ह्या बोटाच्या साहाय्याने ह्याला पसरून घ्यायचं. खायला कसं चव नरम मस्त लागतं एकदम. हे बघा, जास्त पातळ नाही करायचं, ह्या पद्धतीने असंच करायचं जाडसर. जास्त पातळ केलं ना ते वातड होतं, कडक खायला दातात रबर खाल्ल्यासारखं लागतं, त्याच्यामुळं ना असंच हे करायचं थोडंसं जाडसर. हे बघा, बघू शकता तुम्ही, असं हे असं काढायला घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीनं झाकण लावून घ्यायचं. झाकण लावून घेतलं ना चांगलं वाफून निघतं हे. झाकण लावायचं, नंतर पलटायचं. हे बघा, आता झाकण काढून घेऊया. कसं मस्त वाफलंय. काय आहे, कोण तूप लावतं कोण काय लावतं, तर खोकलतात ना लहान मुलं, त्याच्यामुळे मी तूप नाही लावणार, तेलच लावते. तुमच्याकडे तूप असेल तर तुम्ही तूप. हे बघा, बघू शकता किती मस्त झाले पराठा. असं ह्या पद्धतीने असंच करायचं सगळे पराठे. खायला चवीला चांगलं लागतं, मऊ लुसलुशीत होतं. कशासोबत पण खायचं, दह्यासोबत खावा तुम्ही, टमाट्याचा सॉस केचप त्याच्यासोबत पण खाल्लं तर सपक वरण असतं, सपक वरणासोबत खाल्लं, कशासोबत पण खाल्लं ना खायला चवीला एकदम परफेक्ट, अगदी भारी नंबर एक. हे बघा कसे भाजले. एकदा माझ्या पद्धतीने ट्राय करून बघा तुम्ही, आवडेल तुम्हाला पण.
मस्त आहे मऊ. तूप लावा, बटर लावा, तेल लावा, काही लावा. मी तेल लावले, तुमच्याकडं तूप बटर असलं तर तुम्ही लावू शकता. हे बघा, हे कसं मस्त झाले पराठा, मऊ लुसलुसीत, अगदी एक नंबर. त्याच्यासोबत खायला दही आहे. हे बघा, हे टमाट्याचा सॉस आहे, हिरवी मिरचीचा ठेचा आहे. तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा, दही आहे, केचप, सपक वरण कशासोबत पण खाऊ शकता. लोणचं हे कशासोबत पण तुम्ही खाऊ शकता. इतकं भारी लागते खायला, तोंडात घालता क्षणी विरघळून जाते, इतकं भारी लागते. असं ह्या पद्धतीचं करून बघा एक रेसिपी. हे कसं आहे, पालेभाज्या घालून कधी बी करून खाता पुन्हा. मग सारखं सारखं तसंच आता बी लई झालं तर माणसाला कसं होतं आहे, जर वेगळ्या पद्धतीचं करावं वाटतंय. त्याच्यामुळं ना मग असं ह्या पद्धतीने एकदा करून बघायचं. कांदा, बटाटो, टोमॅटो सगळं किसून घ्यायचं. किसून घेऊन ना पिठामध्ये घालून.